C Marathi, चर्चाही होणारच.
जून महिना आला की योग दिन साजरा करण्याची लगबग सुरू होते. प्रत्येक ठिकाणी या दिवशी योग कार्यक्रमाचं आयोजन करून हा दिवस साजरा करण्यात येतो. योगासनांचे अनेक प्रकार आहेत. सराव करून यामध्ये पारंगत होता येतं. सरावातून कौशल्य प्राप्त करून पाण्यावर तरंगत योगासनं करणारे मांजरी येथील पंचावन्न वर्षाचे राजेश परशुराम शिंदे हे अनोखं उदाहरण आहे. गेली पाच ते सहा वर्षापासून ते योग अभ्यास करत असून पाण्यावर तरंगत राहून योगासनं करणं, नियमित योगाभ्यास करणं, त्याचा सराव करणं हा छंद त्यांनी जोपासलाय. पोहण्याच्या छंदातूनच त्यांनी पाण्यावरील योगासनांचे विविध प्रकार यांचा अभ्यास केला. पाण्यावर तरंगत राहून ते समांतर आसन, पद्मासन, ताडासन, वृक्षासन, पर्वतासन, शवासन करू शकतात. सांगली येथे पतंजली योगपीठाच्या वतीनं झालेल्या शिबिरात सहभाग घेतला. त्याचबरोबर विविध ठिकाणी योग शिबिरांमध्येही त्यांनी सहभाग घेऊन योगासनांचे प्रकार आत्मसात केले. शारीरिक क्षमता वाढवण्यास सुरुवात केली. आज त्यांचं वय पंचावन्न असलं तरी त्यांच्या प्रकृतीवरून ते अजूनही तिशीतले तरुण वाटतात. गेली अनेक वर्ष सम्मेद श्रीधर भोजकर इंग्रजी माध्यम शाळेत मार्गदर्शन त्यांनी केलंय. त्याचबरोबर रिव्हर्स चालू शकतात. भारतीय प्राचीन संस्कृतीने योग ही मानवी जीवनाला दिलेली देणगी असल्याचं ते सांगतात. योगाभ्यास करून प्राचीन काळातील मानवी जीवन समाधानी व समृद्ध बनलं होतं. सध्या योगाची गरज असून योगाभ्यास करणारे मानवाचं जीवन समृद्ध व विचार सशक्त असतात असं ते सांगतात. पाण्यातील योग करण्याचा छंद त्यांनी कित्येक वर्षापासून जोपासला व त्यानुसार सरावही करून ते या कलेत तरबेज झाले. या पोहण्याच्या छंदातून समाजासाठी मदत व्हावी असं त्यांना वाटत होतं. या विचारातून त्यांनी केरळ इथं झालेल्या नैसर्गिक आपत्ती काळात मदत करण्यासाठी जाण्याचा निर्णय घेतला होता. मात्र काही कारणास्तव त्यांना शक्य झालं नाही. ग्रामीण भागातील युवकांनी योगाभ्यास करावा. योगाभ्यासामुळे युवकांना व्यसनापासून दूर राहता येतं, आपले जीवनातील ध्येय साध्य करता येतं. सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवून सकारात्मक विचारांची जोपासना योगमुळेच शक्य आहे असं त्यांचं म्हणणं आहे. सी मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.
C Marathi, चर्चाही होणारच.